राधेच्या मनात कृष्णाचे चिंतन, टिंबटिंबांचं नाव घेऊन सोडते मी कंकण. सत्यनारायणाची केली पूजा, घेतला भक्तीने प्रसाद, टिंबटिंबांसाठी मागितला आशीर्वाद. एकोणावीसशे सत्तेचाळीस साली भारताचा झाला स्वातंत्र्य सोहळा, रावांनी लावला मला सौभाग्याचा टिळा. अंदमान बेटात सावकारांना झाली शिक्षा, टिंबटिंबांना घातली मला सौभाग्याची भिक्षा. कर्तव्याच्या तारका चमकतात आपत्तीच्या ढगात, टिंबटिंबांची गृहलक्ष्मी होऊन आले नव्या घरात. वस्त्र शृंगारी शरीर, आरोग्य शृंगारी अंतर, टिंबटिंबांच्या चरणाची सेवा घडो निरंतर. वाणीत असावा खडी साखरेसारखा गोडवा, टिंबटिंबांचं नाव घेते आज आहे पाडवा. माहेरचे संस्कार आणि सासरचे वातावरण, टिंबटिंबांच्या संसाराचे करीन मी नंदनवन. प्राजक्तांच्या कळ्यांना सुगंधी वास, टिंबटिंबांना घालते करंजीचा घास. स्त्रियांच्या जातीने काम करावे शक्तीपेक्षा युक्तीने, टिंबटिंबांचं नाव घेते प्रेम भावे भक्तीने. देवाची मूर्ती घडविताना आनंदित होतो शिल्पकार, टिंबटिंबांची सेवा हाच माझा अलंकार. पौर्णिमेच्या दिवशी चंद्र असतो आकाशात, टिंबटिंबांची कीर्ती पसरो भारताच्या नकाशात. दिल्लीचे सिंहासन पेशव्यांनी फोडले, टिंबटिंबांच्या जीवासाठी माहेर मी सोडले. द्वारकेचा राजा पाठीराखा द्रौपदीचा, टिंबटिंबांना घास घालते साखर भात तुपाचा. लक्ष्मी शोभते दानाने, विद्या शोभते विनयाने, टिंबटिंबांच्या संसारात मी राहते मानाने. हिमालय पर्वतावर बर्फाचे खडे, टिंबटिंबांचं नाव घेते सर्वांपुढे. रातराणीच्या सुगंधाने निशिगंध झाला मोहित, टिंबटिंबांना आयुष्य मागते प्रेमासहित. प्रेमळ माहेर सोडताना पाऊल झाले कष्टी, टिंबटिंबांच्या जीवनात हो सुखाची वृष्टी. संसारूपी सागराला सुख दुःखाची सावली, टिंबटिंबांना जन्म देणारी धन्य ती माऊली. पुण्याच्या गणपतीपुढे पसरले केवड्याचे पान, टिंबटिंबांचं नाव घेऊन राखते तुमचा मान.